नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 119 म्हणजेच पुस्तक पहिले, शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. घटक 3, मुख्याध्यापक किंवा संस्थाप्रमुख यांच्या भूमिका, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या या पाठाचा सारांश पाहूया. मित्र हो, आपल्या शाळेचा दर्जा उंचावण्यासाठी, समाजात आपली प्रतिष्ठा प्रस्थापित करण्यासाठी शाळेत शैक्षणिक वातावरणाची निर्मिती ही मुख्याध्यापकांची जबाबदारी आहे, याची जाणीव तुम्हाला झाली असेल. तुमची प्रशासकीय भूमिका आता व्यावसायिक कशी होईल याचा विचार तुम्ही करणे गरजेचे आहे. किंबहुना तसा प्रयत्न सुरू करायला पाहिजे नाही? शाळेतील व शाळाबाह्य मानवी घटकांशी तुमचे संबंध सलोख्याचे, सुसंगत असणे महत्त्वाचे आहेत, हे तुम्हाला पटते ना? यातूनच विद्यार्थ्यांचे अध्ययन दर्जेदार होण्याची मदत तर होईलच, शिवाय शिक्षकांच्या व्यावसायिक विकासाला चालना मिळेल. शिक्षक शाळेची गुणवत्ता वाढविण्याचा एक अमूल असा घटक आहे. त्याच्या व्यावसायिक विकासाची जबाबदारी जितकी त्याची तितकीच तुमचीसुद्धा आहे, जाणून घ्या. व्यावसायिकतेचे महत्त्व जाणून आपली मानसिकता बदलण्याची वेळ आली आहे. शासनाच्या नियमांच्या चाकोरीत राहून काही बाबतीत स्वायत्तता उपभोग घेता येते आणि शिक्षकांनाही स्वायत्तता देता येते, हे खरे. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि इतर मानवी घटक यासंबंधी जशी तुमची जबाबदारी आहे, तशीच ती शाळेबाहेरील मानवी घटकांसंबंधीसुद्धा आहे. पालकांशी, इतर संस्थांशी सुद्धा तुमचे संबंध तितक्याच सलोख्याचे असावेत. वेळ आली तर शासन आणि व्यावसायिक मंडळालासुद्धा मार्गदर्शन करायला सामोरे जाण्याचे धाडससुद्धा तुम्हाला करायचे आहे. यासाठी अद्ययावत माहिती मिळवणे, आपल्या व्यवस्थापनाची क्षमता आणि कौशल्य वृद्धिंगत करणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकांची भूमिका, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या यांचे हे सविस्तर विवेचन वाचून त्यांचे कार्य किती व्यापक आहे हे लक्षात आले असेल. व्यवस्थापन शास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास त्यांच्या मानसिकतेत कशा प्रकारे बदल होणे आवश्यक आहे हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न या घटकात केला आहे. पारंपरिक प्रशासकीय कार्यपद्धतीत किती उणीवा आहेत व त्यामुळे मानवी घटकांच्या सुप्त गुणांना, कर्तृत्व शक्तीला अभिप्रेरण मिळणे किती कठीण होते हे आपण पाहिले. या विवेचनातून मुख्याध्यापकांनी आपली शाळा अधिक परिणामकारक आणि समृद्ध करण्यासाठी नवीन दिशा आणि प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा करणे गैर ठरणार नाही. लक्षात ठेवा, मुख्याध्यापकांनी अध्यापन कार्य करणे म्हणजे स्वतःचे आशयज्ञान, अध्यापनशास्त्रीय ज्ञान वृद्धिंगत करणे तसेच शाळेत शैक्षणिक वातावरण आणि चैतन्य तेवत ठेवणे होय. लक्षात ठेवा, शाळेची गुणवत्ता वाढविण्यासाठी शाळेतील शिक्षक हे महत्त्वपूर्ण अमूल्य असा स्रोत आहे. त्यांना जपा, त्यांची काळजी घ्या, त्यांचा विकास घडवून आणा. लक्षात ठेवा, मुख्याध्यापकांच्या प्रशासकीय आणि व्यवस्थापकीय भूमिका भिन्न आहेत. शाळेची कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढविण्यासाठी या दोन्ही भूमिका तितक्याच महत्त्वपूर्ण आहेत. त्यासाठी मुख्याध्यापकांनी आपली मानसिकता बदलणे, व्यवस्थापकीय क्षमता आणि कौशल्ये यांचा सकारात्मक उपयोग करणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा, मुख्याध्यापकांच्या सर्व भूमिका यशस्वीरित्या पार पाडण्याचे कार्यालयाची क्षमता महत्त्वपूर्ण आहे. कार्यालयीन कर्मचाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देणे, त्यांना अधिक सक्षम करणे, त्यांचा आत्मविश्वास आणि अस्मिता उंचावून त्यांचा विश्वास जिंकणे यावर मुख्याध्यापकांची यशस्वीता अवलंबून असते. मित्रांनो, लक्षात ठेवा, ग्रंथालयाची उपयुक्तता पुस्तकांच्या संख्येवर नसून ती किती पुस्तके किती विद्यार्थ्यांद्वारे वापरली जातात यावरून अवलंबून असते. या पाठाच्या शेवटी आपण विद्यार्थ्यांसाठी तसेच शिक्षक वर्ग, पालक वर्ग यांच्यासाठी आपल्या भूमिका, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या मुख्याध्यापकांनी समजून घेतल्या पाहिजेत. पुढील घटक आपण लवकरच पाहणार आहोत.